तू त्यांना आसरा का दिलास हे कुणालाही माहीत नसलं तरी मला माहिती आहे. उपकार नाही केलेस तू त्यांच्यावर. हे बघ, उगाच मला तोंड उघडायला लावू नको, नाहीतर
नाहीतर
उगाच मला तोंड उघडायला लावू नको, नाहीतर.
नाहीतर काय? नाहीतर काय? माझ्या नादी लागायचं नाही. मी कुठल्याही थराला जाऊ शकते, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. हं?
माहितीये मला, म्हणूनच गप्प बसलो. इतकी वर्ष ती मुलं लहान होती आणि तू त्यांना सोडून जायची धमकी दिली होतीस म्हणून शांत राहिलो मी. पण आता शांत बसणार नाही. हे बघ वल्लरी, आहे ते मान्य करून शांतपणे जगायला शिक, आणि नसेल जमणार तर आता मी शांत राहणार नाही. कळतंय ना मी काय म्हणतोय ते?